वासिंद शहरात रणरागिणी संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. वासिंद पूर्वमधील रणरागिणी महिला ग्रुप यांच्या वतीने 2 दिवसीय माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले व माता रमाई यांची संयुक्त जयंती महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमात वासिंदमधील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या व ग्रामपंचायतवर सदस्य म्हणून निवडून गेलेल्या रणरागिणी यांचा विशेष सत्कार, A for Ambedkar orchestra, बहारदार गीत संगीत कार्यक्रम सादर करण्यात आला. दुसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहात व जल्लोषात रणरागिणी यांची वासिंद शहरात आंबेडकर चौक ते मुख्य बाजारपेठ अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. दरवर्षी थोर महात्मे यांची मिरवणूक काढण्यात येते, परंतु रणरागिणी यांची नाही. त्यांच्याप्रती आदरभाव व प्रेरणा मिळावी या उदात्त भावनेने हा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला, असे रणरागिणी ग्रुपच्या संगीता गांगुर्डे यांनी प्रास्ताविकात सांगितले. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून पूनम हिलम, सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मीना कांबळे, राष्ट्रीय वीरता पुरस्कार प्राप्त हाली बरफ, सरपंच राजेंद्र म्हस्कर, रमाई महिला मंडळ अध्यक्षा आशाताई जाधव, रणरागिणी ग्रुप अध्यक्षा शांताबाई घोडेस्वार उपस्थित होते. तर विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी आपली उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे निवेदन संजीव जाधव व मुकेश दामोदरे यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रणरागिणी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेतली.
रणरागिणी ग्रुपच्या वतीने संयुक्ती जयंती महोत्सव साजरा करण्यात येतोय. 2 दिवसीय कार्यक्रम करताय, काय सांगाल तुम्ही?
जय भीम, नमस्कार. महापुरुषांची जयंती दरवर्षीच होते. न चुकता न विसरता लाखो रुपये खर्च करून जयंती होते. पण ज्या महापुरुषांच्या मागे ज्या रणरागिणींचा मोठा सहभाग होता, हात होता, पराक्रम होता, त्या रणरागिणींना मात्र आपण कुठेतरी एखाद्या ऑफिसमध्ये, एका महाखोलीमध्ये त्यांची जयंती साजरी करतो. का करतो असं? जर महापुरुषांची जयंती एवढ्या उत्साहात साजरी होते तर मग रणरागिणीची जयंती एखाद्या छोट्याशा खोलीत का होते? हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही पूर्ण रणरागिणी एकत्र आलो. काही महिलांनी विचार केला का ह्या वर्षी मात्र वासिंदमध्ये आपण नवीन काहीतरी उपक्रम चालू करायचा आणि त्या माध्यमातून आम्ही सावित्रीबाई फुले जयंती 3 जानेवारी रोजी सगळ्यांनी विचार केला की यावर्षीसुद्धा आपण रणरागिणी महोत्सव साजरा करायचा. त्या उद्देशातून आम्ही तयारीला लागलो. तयारी करता करता आमच्या काहींचे आशीर्वाद मिळाले, काहींचा सहभाग मिळाला, तर काहींचा नकारात्मक पण आमच्या मागे झाला. मग ते करता करता आज आम्ही महोत्सवाच्या दिवशी पोहोचलेलो आहोत. आमचा उद्देश इतकाच आहे की ज्या रणरागिणींच्यामुळे आज आम्ही इथं उभा आहोत, त्या रणरागिणी पूर्ण जशा महापुरुषांची मिरवणूक असते त्याचप्रमाणे त्यांची मिरवणूक निघावी हाच उद्देश आहे. आणि याच्या पुढे आम्ही रणरागिणी ग्रुपमार्फत ज्या काही महिला आहेत, काहींना समज काही परेशानी असेल किंवा काही असेल तर ते आमच्या रणरागिणीच्या ग्रुपतर्फे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू.